नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सध्या सगळीकडे चर्चा आहे ती स्टार प्रवाहवर लवकरच सुरू होणाऱ्या काजळमाया या मालिकेची. अक्षय केळकर आणि वैष्णवी कल्याणकर यांची मुख्य भूमिका असलेल्या काजळमाया या मालिकेचे प्रोमो सोशल मीडियावर चर्चेत आहे. 300 वर्षापासून आरुषशी लग्न करण्याची वाट पाहत असलेली पर्णिका नावाची चेटकीण, आरुषचं कोणत्याही परिस्थितीत रक्षण करणारी आभा आणि या सगळ्यात कसल्याही संकटाची जाणीव नसलेला आरुष यांची गोष्ट या मालिकेत पाहायला मिळणार आहे. नुकतीच या मालिकेची संपूर्ण कास्ट उघड करण्यात आली आहे. याआधी मालिकेत अक्षय आणि वैष्णवी बरोबर रुची जाईल, मोहन जोशी, प्रिया बेर्डे यांच्या मुख्य भूमिका आहेत हे उघड झालं होतं. याचबरोबर या मालिकेत किशोर चौघुले, विघ्नेश जोशी, समीरा गुजर, नीलपरी खानवलकर, अमित डोलावत यांच्याही भूमिका आहेत. किशोर चौघुले या मालिकेत आप्पा ही भूमिका साकारत आहेत. अमित डोलावत आरुषच्या वडिलांच्या भूमिकेत दिसणार आहे. विघ्नेश जोशी आरुषचा सांभाळ करणाऱ्या व्यक्तीची भूमिका साकारणार आहे. नीलपरी आसावरी या स्वार्थीबाईची भूमिका साकारणार आहे. याशिवाय काही नवे चेहरे देखील या मालिकेत प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. आता या मालिकेचं कथानक कसे पुढे जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तेव्हा पाहायला विसरू नका 27 ऑक्टोबर पासून काजळमाया मालिका दररोज रात्री 10:30 वाजता फक्त स्टार प्रवाह वाहिनीवर.